कल्याण लोकसभेमधून अपक्ष म्हणून सौ अश्विनी अमोल केंद्रे या उभ्या राहिल्या आहेत. कल्याण लोकसभेतील आरोग्याचा प्रश्न असतील, रेल्वेचे प्रश्न असतील, दिवा येथून दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे चालू करण्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा आरो आरोग्याचे प्रश्न असतील, फेरीवाल्यांचे पण जो कायदा दोन हजार सतरामध्ये जो कायदा चौदामध्ये जो कायदा पास झाला होता तो जो फेरीवाल्यांचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी आर टी आयमधून खाजगी शाळांमध्ये जे शिक्षण मोफत शिक्षण होतं ते बंद केलं आहे, ते चालू करण्यासाठी अशा विविध विविध मागण्यांसाठी घेऊन.
उमेदवार फॉर्म भरलेला आहे. त्याचं कारण असं की गेले दहा वर्ष झाले कल्याण लोकसभामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही, विकास अपुरा आहे. आरोग्याचा घ्या, आज कल्याण लोकसभामध्ये एकही महाविद्यालय नाही, I I T colleges नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केवळ एकच I I T college आहे, तेही पवई ठिकाणी. महाराष्ट्राची एवढी लोकसंख्या असताना देखील आणि जिल्हा परिषदमधून त्यांना शिक्षण घ्यायचंच आहे आणि त्यानंतर ते खा सरकारी ज्या शाळा आहेत त्या तुम्ही खाजगी त्यामुळे त्या पिढीला शिकवणं गरजेचं आहे. पण नाही, आजकाल महाराष्ट्राचे राजकारण आहे फक्त जाती धर्मावर होत आहे. नवपिढीला फक्त गुंतवण्यात ठेवण्यात हे राजकारण चाललं आहे, राजकारण चालू आहे. फेरीवाल्यांचा मुद्दा आहे, कल दोन हजार चौदाच्या ह्याच्या कायद्यामध्ये पारित झालेला मुद्दा आहे. केवळ आणि केवळ राजकारण केलं जाते ते धर्मावर, जातीवर आणि मोठमोठे बिल्डर लॉबीवर त्यांच्यावर तुम्ही फक्त विकास कामे केली जात आहे. सर्वसामान्य माणसं जाणार कुठे? आज तुम्ही लोकल आहेत, कोण आहे का जो पंधरा हजार, आठ हजार, दहा हजार पगार घेतोय तो एसी ट्रेनने प्रवास करेल का किंवा मेट्रोने प्रवास करेल का? तो म्हणजे त्यांचं आरोग्यावर लक्ष नाहीये. फेरीवाल्यांचे मुद्दे आहेत, पोलिसांचे मुद्दे आहेत. आठ तास ड्युटी करूनही त्यांना अजून आठ तास नाहीये. केंद्र केंद्र केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा यासारख्या ठिकाणावर शिपायाची जी पगार आहे तो एकोणीस हजार पा एकोणपन्नास हजार दोनशे पगार आहे आणि इकडच्या शिपायाची जी पगार आहे ती एकोणीस हजार दोनशे आहे. त्यांचा पगारही तुम्ही वाढवत देत नाहीये, दिवाळीचा बोनस देत नाहीये. हे केंद्र सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, कारण ते आपले रक्षण करता आहेत, त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आरोग्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, शिक्षणावर इकडे मेडिकल कॉलेज झालेलं नाहीये, त्यानंतर रुग्णालयही कुठलं झालेलं नाहीये. फेरीवाल्यांचे मुद्दे आहेत, फेरीवाल्यांमध्ये बऱ्यापैकी हे महिलांची संख्या आहे. महिलांच्या सं-, समस्या ज्या आहेत मी जवळून पाहू श-, पाहू शकते. महिलांना आधीही दुर्लक्ष केले जात होतं, आताही केलं जातं. महिलांवर जे अत्याचार होत होते ते थांबलेले नाही आहेत. फक्त बोलण्यावर आहे की महिलांचे अत्याचार थांबलेत, पण नाही थांबलेत. तर महिलांना कुठेतरी मला जवळून त्यांच्या समस्या समजतील आणि त्यांचे प्रश्न मी मांडू शकते. त्याच्यामुळे महिला म्हणून मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.